नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. संपादक बळीराम बोडके सह प्रतिनिधी दिपक शेवाळे, नाशिक जिल्हा प्रतिनिधी यांचा रिपोर्ट.
योगदान आज या ठिकाणी माननीय खासदार राजाभाऊ वाजे यांच्या आपल्या सामाजिक न्याय अधिकार मंत्रालय यांच्या निधीतून दिव्यांग व्यक्तींना जे आवश्यक कृत्रिम अवयव आणि साधने याचं तपासणी शिबिर आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि तपासणी शिबिरामध्ये आपल्याला जे आवश्यक जे साहित्य आहे, म्हणजे ज्येष्ठ नागरिक आहेत, साठ वर्षाच्या वर आहेत, त्यांना सुद्धा या ठिकाणी साहित्य दिलं जाणार आहे. आणि यासाठी आपण गेल्या पंधरा दिवसापासून पंधरा तालुक्यामध्ये आज आपला हा चौदावा ठिकाणी कार्यक्रम आहे नाशिक, उद्या पेठला आहे. आणि यासाठी मी खरंच आभार मानतो की आपले जिल्हा दिव्यांग शिवसेनेचे योगेश वाणी, त्यानंतर आमचे प्रहारचे ललित भाऊ, बबलू भाऊ यांनी फार परिश्रम घेतले आणि आपल्यापर्यंत माहिती पोहोचून आपल्याला या ठिकाणी त्यांनी उपस्थित केलं. त्यानंतर आमचे जिल्हा परिषदचे सर्व ग्रामसेवक बंधू, आमचे गट विकास अधिकारी आणि आमचे जे मार्गदर्शक आहे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या माध्यमातून आपण सर्वांपर्यंत दिव्यांगांना लाभ देण्यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत. आपलं जे कार्यालय जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी हे कार्यालय सुरू सुरू होऊन फक्त आपल्याला दोन महिने झाले, पण दोन महिन्यामध्ये आपण जवळजवळ पंधराशे लोकांना साहित्य देण्याचा संकल्प पूर्ण केलेला आहे. आणि यापुढे आपल्या जिल्ह्यात एकही दिव्यांग साहित्य विना किंवा कोणत्या योजनेविना राहणार नाही यासाठी आम्ही काम करू. आणि यासाठी आपले जे उपायुक्त मेहर साहेब यांचे फार मार्गदर्शन आम्हाला आहे. स्वतः लक्ष देऊन आपला जो दिव्यांगाचा जो निधी असेल, जी पेन्शन असेल, याचं काम ते करतात. आणि या ठिकाणी आपले जे प्रतिनिधी आलेले आहेत वाजे साहेबांचे, त्यांच्याशी माझी चर्चा झाली, त्यांनी नवीन नवीन आपल्याला कल्पना या ठिकाणी सुचवल्या आहेत, त्या सुद्धा आपण कालांतराने त्या पूर्ण करू. आणि या ठिकाणी आपण आपल्याला वेळ झालेला आहे, साहेब थोडा वेळ गेला आणि सरांना विनंती असेल की ज्यांची तपासणी झाली त्यांनी थोडा वेळ बसावं आणि आपल्या साहेबांचं मार्गदर्शन थोडं आपण या ठिकाणी ऐकल्यानंतरच आपण या ठिकाणून जावं. मी माझे दोन शब्द संपवतो आणि मनपा प्रशासक मेयर साहेब, आमची पंचायत समिती, माझे मार्गदर्शक संघटनेचे पदाधिकारी, त्यांच्याबरोबर आलेले सर्व त्यांचे सहकारी आणि त्यांच्या धर्मपत्नी म्हणजे माझ्या ताईसाहेब, त्यांचाही मी आभार मानतो की त्यांनी येऊन आम्हाला या ठिकाणी प्रोत्साहन दिलं. असंच प्रोत्साहन आम्हाला देत राहा. आमच्याकडनं तुम्हाला जेवढं सहकार्य करता येईल तेवढं आम्ही या ठिकाणी करू. आमच्या काही चुका असतील त्याही आम्हाला तुम्हाला सांगितलं तरी काही अडचण नाही, त्याच्यासाठीच आम्ही इथे आहोत. आमचं नातं अधिकारी किंवा तुम्ही एक, एक जनता असं नाहीये, एक कुटुंबासारखं आमचं नातं आहे. कुटुंबाप्रमाणे हक्काने कधी आम्हाला आवाज द्या, आम्ही तुमच्यासाठी सदैव तयार असू. सर्वांचे धन्यवाद आणि आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.